नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus या यूट्यूब चॅनलवर. आज आपण म्हणी हा भाग घेणार आहोत. आज म्हणीचा भाग क्रमांक 6 आहे. यापूर्वी आपण म्हणीचे 5 भाग लेक्चर घेतलेले आहे, ते तुम्ही पहा. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्राला शेअर करा. जे अभ्यास करणारे आपले मित्र असतील त्यांना शेअर करा. तर चला, मना एवढी ग्वाही त्रिभुवनात नाही. अर्थ आहे, मनासारखे खरे सांगणारा साक्षीदार साऱ्या जगात नाही. मनासारखी ग्वाही त्रिभुवनात नाही, माणसासारखे खरे सांगणारा साक्षीदार साऱ्या जगात नाही. मनासारखे.
बाबा.
काय बेटा? थांब थोडा, माझं लेक्चर होऊ दे, त्यानंतर तुझा नंबर. लेखी बोले सुने लागे, एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे. लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण. लोकांना उपदेश करायचा आणि आपणच त्याप्रमाणे वागायचे नाही. लाज नाही मना कोणी काही म्हणा. निर्लज्ज मनुष्य दुसऱ्याच्या टीकेची पर्वा करत नाही. लहान तोंडी मोठा घास, योग्यतेपेक्षा मोठी जबाबदारी स्वीकारणे. लाथ मारीन तेथे पाणी काढीन, स्वतःच्या बळावर काम करणाऱ्याचा आत्मविश्वास. लोकांचे शिकले वडगाव विकले, लोकांच्या नादी लागून भलतीच गोष्ट करणे. लोभ दचकला नि डोळा पिचकला. कोणाविषयी प्रेम कमी झाले की त्याचे दोष दिसू लागतात. लात सोसते पण बात सोसत नाही. मार सहन होतो पण मनाला बोचणारे बोलणे सहन होत नाही. मूर्ती लहान पण कीर्ती महान. शारीरिकदृष्ट्या लहान असलेली माणसे कर्तृत्व करून खूप नाव मिळवतात.
रस्ता चुकला की दुप्पट चालावे लागते. सरळ मार्गाने काम न केल्यास फार त्रास होतो. रडत राऊत काय चालवील आऊत. रड्या माणूस कोणतेही काम करू शकत नाही. रिकामे मन कुविचाराचे धन. काम नसले की मनात नाना तऱ्हेचे वाईट विचार येतात. रुचेल ते बोलावे, पचेल ते खावे. योग्य तेच बोलावे व आवाका असेल तेवढेच काम करावे. राव राबतात देव कापतात. जो श्रम करतो त्याला देव देखील मानतात. राव गेले रणी, भागुबाईची पर्वणी. मोठ्या लोकांच्या गैरहजेरीत शूद्र माणसे आपली शान दाखवतात. रात्री खाते तूप, सकाळी पहा रूप. अतिशय उतावळेपणा. लंकेत सोन्याच्या विटा. दुसरीकडे असलेल्या चांगल्या गोष्टीचा आपल्याला उपयोग नसणे. मोले घातले रडायला नाही आसू नाही माया. भाड्याने काम करणाऱ्या माणसामध्ये खरी आत्मीयता नसणे. मोठ्या घरी सदा भिकारी. मोठ्या घरी सदा भिकारी. मोठ्या किंवा श्रीमंत माणसाच्या घरी नेहमीच याचक असतात. मुंगूस पाहिला आणि साप पळाला. जबरदस्त शत्रू पाहिला की दुष्ट मनुष्य पळ काढतो. मगरी मगरी तुझी पाठ मऊ. वाईट कर्मातून सुटण्यासाठी त्याच्या कुकर्माचीही प्रशंसा करावी लागते. मांजर कावरते खांबाला ओरबाडते. रोगाचे निरर्थक प्रदर्शन करणे. माझे घोडे जाऊ द्या पुढे. जिथे तिथे आपलाच प्रभाव पाडणे. मनात असेल तर मार्ग दिसेना. इच्छा असली की मार्ग सुचतोच. मनात असेल तर मार्ग दिसेल, इच्छा असली की मार्ग सुचतोच.
मांजरीचे दात पिल्लास लागत नाही. आपल्या जवळच्या माणसाने कितीही दटावले किंवा रागावले तरी त्याचा राग येत नाही. मनात मनोरे पुढे ताट कोरे. मनात पुष्कळ इच्छा असते, पण दारिद्र्यामुळे कोणतीच इच्छा पुरी होत नाही. मनात मांडे पदरात धोंडे. केवळ मनोराज्यात मग्न असणे. मनगटात जोर कोटी मनुष्याहून थोर. स्वतःचा दृढ निश्चय असला तर प्रचंड बळ येते. माय तशी बेटी, गहू तशी रोटी, खाण तशी माती. मेलेले मढे आगीला भीत नाही. अत्यंतिक निराश झालेला माणूस कशाचीही पर्वा करत नाही. म्हातारीने कोंबडे झाकले तरी उजाडायचे राहत नाही. जी गोष्ट व्हायची असेल ती होऊनच राहते. मन चिंती ते वैरीही न चिंती. मन चिंती ते वैरीही न चिंती. आपल्या मनात जेवढे वाईट विचार येतात तेवढे आपल्याला शत्रूच्याही मनात येत नाही. आपल्या शत्रूच्याही मनात येत नाही. मांजराने दूध पाहिले पण बडगा कोठे पाहिला. प्रत्येकाला स्वार्थ तेवढा दिसतो, त्यापायी होणारा त्रास दिसत नाही. माझी पोर गुणाची थोर. आपला आपला मुलगा मुलगी गुणवान आहे असे वाटतेच. मनसुबे केले अन दिवस निघून गेले. अतिविचारात वेळ घालवल्यामुळे कार्य न होणे. मनी नाही भाव देवा मला पाव. जर मनात परमेश्वराविषयी श्रद्धा नसेल तर परमेश्वर प्राप्त होणार नाही. मानेवर गळू आणि पायाला जळू. रोगाच्या जागेवर इलाज न करता दुसरीकडेच इलाज करणे. मन राजा मन प्रजा. हुकूम करणारे आपले मन व तो पाळणारे आपलेच मन.
मन जाणे पाप. आपण केलेले पाप दुसऱ्याला कळले नाही तरी ज्याचे त्याला कळते. मनात मांडे पदरात धोंडे. केवळ मोठमोठी मनोरथे करायची, परंतु प्रत्यक्षात काहीही मिळत नाही अशी स्थिती. मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. कोणाच्याही चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये. मनाची नाही पण जनाची तरी ठेवावी. एखादे पापकृत्य करताना जनाची लाज वाटली नाही तरी मनाला काय वाटेल याचा विचार करावा. नियमित उद्योगाला सवयीने जोर आला. नियमित उद्योगाला सवयीने जोर आला. उद्योग नियमित केला तर त्यात यश येते. नदीचे मूळ नि ऋषीचे कुळ पाहू नये. कोणत्याही थोर माणसाचा किंवा चांगल्या वस्तूचा मूळ इतिहास पाहू नये. नव्याचे 9 दिवस. कोणत्याही नवीन गोष्टीचे लोक काही दिवस कौतुक करत असतात. कोणत्याही नवीन गोष्टीचे लोक काही दिवस कौतुक करत असतात. निंदक आमचा सखा, आमची वस्त्रे धुतो फुका. आपले दोष दाखविणारा मनुष्य आपले दोष नाहीसे करण्यास मदत करतो, म्हणून तो आपला मित्रच होय. नाही निर्मळ मन काय करील साबण. जेथे मनच स्वच्छ नाही तेथे साबणाचा काय उपयोग. नाऱ्या जाणे 12 तर केशा जाणे 13.5. एकाहून एक श्रेष्ठ. नाव देवाचे गाव पुजाराचे. देवाच्या नावावर आपला स्वार्थ साधून घेणे. मित्रांनो, आपल्याला जर म्हणीचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा आपल्या मित्रांना. आज आपण रात्री 10 वाजता जनरल नॉलेजचा लाईव्ह आहे. दररोज रात्री आपण जनरल नॉलेजचा लाईव्ह क्लास घेत असतो रात्री 10 वाजता. ओके.